नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात रोज वापरली जाणारी एक छोटी पण अत्यंत महत्त्वाची वस्तू म्हणजे डस्टबिन. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन चुकीच्या जागी ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा, वाद, आर्थिक अडचणी आणि आरोग्याची समस्या निर्माण होऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डस्टबिन ठेवण्याची योग्य दिशा कोणती, कोणत्या ठिकाणी ठेवू नये, कोणते नियम पाळावेत आणि लोक नेहमी करत असलेल्या मोठ्या चुका. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही सोपे उपायही सांगणार आहे जे तुमचं घर सकारात्मकता बनवतील. डस्टबिन आणि वास्तुशास्त्र. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू ऊर्जा निर्माण करते. डस्टबिनमध्ये कचरा असल्यामुळे त्यातून नकारात्मक ऊर्जा तयार होते. म्हणूनच डस्टबिन योग्य दिशेत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. योग्य दिशा निवडली तर घरात स्वच्छता आणि सकारात्मकता वाढते, मानसिक शांतता मिळते, आर्थिक स्थिरता टिकते. डस्टबिन ठेवण्याची योग्य दिशा. दक्षिण पश्चिम, साऊथ वेस्ट. डस्टबिन ठेवण्यासाठी ही सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण ही दिशा स्थिरतेची आहे आणि नकारात्मक ऊर्जा नियंत्रण करते. पश्चिम दिशा घरात कचरा ठेवण्यासाठी सुरक्षित आणि संतुलित दिशा. विशेष किचनमध्ये छोटा डस्टबिन इथे ठेवू शकता. उत्तर पश्चिम, नॉर्थ वेस्ट. ही दिशा बदलायची असल्यामुळे कचरा लवकर बाहेर जाण्यास मदत करतो. दैनंदिन कचऱ्यासाठी योग्य. डस्टबिन ठेवू नयेत अशा दिशा. ईशान्य, नॉर्थ ईस्ट. ही देवस्थानाची आणि सकारात्मक ऊर्जेची दिशा आहे. इथे डस्टबिन ठेवल्यास मानसिक ताण, घरात वाद, आर्थिक अडचणी. पूर्व दिशा सूर्यप्रकाश आणि सकारात्मकतेची दिशा. इथे कचरा ठेवल्यास प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात. घराच्या मध्यभागी ब्रह्मस्थान. घराचा केंद्रभाग स्वच्छ आणि मोकळा ठेवा. डस्टबिन ठेवल्यास ऊर्जा प्रभाव थांबतो. घरातील प्रत्येक रूममध्ये डस्टबिन. किचन पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवा, गॅसजवळ ठेवू नका. बेडरूम डस्टबिन शक्यतो टाळा, ठेवायचा असेल तर दक्षिण बाजूला. हॉल कोपऱ्यात आणि लपून ठेवा, मुख्य दरवाजाजवळ नको. बाथरूम पश्चिम किंवा उत्तर पश्चिम योग्य, झाकण असलेला डस्टबिन वापरा. लोक करत असलेल्या मोठ्या चुका. उघडं डस्टबिन ठेवणे, मुख्य दरवाजासमोर ठेवणे, कचरा दिवसेंदिवस साठवणे, देवघर किंवा स्वयंपाकघरासमोर ठेवणे, तुटलेले किंवा घाणेरडे डस्टबिन वापरणे. वास्तू उपाय आणि सकारात्मक टिप्स. डस्टबिन नेहमी झाकण असलेलं ठेवा. रोज कचरा बाहेर टाका. डस्टबिन स्वच्छ धुवा. शक्यतो काळा किंवा गडद रंग वापरा. जवळ सुगंध अगरबत्ती किंवा फ्रेशनर वापरा. मित्रांनो, डस्टबिन ही छोटी वस्तू असली तरी वास्तुशास्त्रानुसार तिचा योग्य स्थान खूप महत्त्वाचं आहे. योग्य दिशा आणि नियम पाळले तर घरात सकारात्मक शांतता आणि समृद्धी वाढते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहा आणि अशाच वास्तू माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.